अंकल कैसा है प्लेट? 20।
घे मग, एक घे ते एक घे.
और कचौड़ी एक एक प्लेट लगाओ.
कशी आहे टेस्ट?
मस्त.
मित्रांनो, मी एक प्लेट कचोरी, एक प्लेट समोसा घेतला. सम्या कसा लागला?
छान आहे.
छान आहे. विपुल तुला?
समोसा ट्राय करू, गरम आहे म्हणून टेस्ट कळत नाही. चांगलं आहे, चांगली टेस्ट आहे.
चांगलं आहे. समोसा 20 रुपयाला आणि कचोरी 15 रुपयाला. बघू टेस्ट करून.
समोसा 2 पीस आहेत ना.
कचोरी छान आहे, फक्त गरम नाही. समोसा गरम आहे, खाऊन सांगतो कसा लागतो.
गरम आहे, गरममुळे ॲक्च्युअल टेस्ट कळत नाही आहे, बट ओव्हरऑल
छान आहे.
ओके ओके, नाही वर्थ it आहे.
पैशांच्या हिशोबाने
समोसा एकदम भारी आहे, गरम गरम लय भारी लागतो.
तर मित्रांनो, हे त्रिलोचन करून दुकान आहे. हे बसलेत ते काका बोलतायत 50 वर्ष जुनं आहे, पण वाटत तर नाही. पण काका बोलतायत 50 वर्षापासून ते इथेच आहेत.
पुढं कंटिन्यू करू.
मित्रांनो, वाराणसीच्या गल्ल्या फिरत फिरत काळभैरवाचं दर्शन घ्यायला जिथे काल लाईन लावलेली तिथे आलोय. बघा काय लाईन लागले. काल आम्ही पण इथंच 2-2.5 तास घालवले. आज आम्ही चाललोय चाट भंडार एक्सप्लोअर करायला. कशी आहे लाईन? काल आम्ही इथे 2 ते 2.5 तास घालवले एकदम मस्त. आज बघा पब्लिकची काय गर्दी आहे. आज सोमवार आहे वरून, मग काय राडाच आहे आज. त्यात आणि बाईकवाले पण येत आहेत. हा बघा प्रो रायडर झालं ट्रॅफिक जॅम. तर मित्रांनो, हे जे द्वार दिसतंय इथून तुम्ही मणिकर्णिका घाटला जाऊ शकता. तर मित्रांनो, हे आहे काशी विश्वनाथ धामचं गेट नंबर 4 आणि हे बघा काशी विश्वनाथचं ज्योतिर्लिंग.
A few moments later.
चालत चालत 4 किलोमीटर चालत आलो.
मित्रांनो, एवढी कसरत आणि मेहनत करत आलोय तर खरं काशी चाट भंडारला, पण ती गर्दी आणि लाईन बघता असं वाटत नाही की खायला पण भेटेल आणि आतमध्ये बसायला पण जागा भेटेल. पब्लिक अशीच बाहेर बसून बसून खाते.
तर मित्रांनो, बसायला जागा भेटल्या भेटल्या टमाटर चाट आणि दही भल्ला मागवलाय.
मित्रांनो, गर्दी एवढी आहे की भावानी नुसतीच पुरी दिले, ते काय भरून देतोय, पाणी बिणी टाकायचा विसरलाय, आता पाणी वगैरे देतो. एक आलू टिक्की घे उचलून रे फक्त. एवढी गर्दी आहे बाबा, राडा चाललाय नुसता.
पाणी घे, पाणी घे.
एवढं रेटून खाल्लंय, अजून एवढं आलंय.
पाणी घे मध्ये, पाणी घे.
हे घ्या पाणी. एवढ्या पाण्यामध्ये काय होणार आहे? एवढं पाणी तर गाण्या एका टाइमला पितो.
हा तर माझा खुराक आहे, हा तर माझा खुराक आहे.
ह्याचा खुराक तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल. नुसतं खा खा खाल्लं आहे आणि पुढच्या व्लॉगमध्ये बघा त्यासोबत काय झालं ते.
काय गणेश, कैसा था?
चलो निकले,
पैसा कोण
निकलते फिर.
निघूया बोलतोय, पैसे नाही भरलेले.
पैसे के लिए पूछ रहे लेकिन वो लोग रिस्पॉन्स नहीं दे रहे, तो हम निकल रहे हैं अभी.
काका पाव शेकत होते तोपर्यंत म्हणलं चला पोरांचा जरा सिनेमॅटिक व्हिडिओ काढू. तर बघा कसा आला आणि सांगा कॉमेंट्समध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे राजाराम लस्सी शॉपमध्ये.
ह्याची पेटी पडले, ह्याची चप्पल हरवले, दुसऱ्याची चप्पल घेऊन फिरतोय आणि तो कंटाळालाय खाऊन खाऊन.
आणि ते जमतच नाही.
हे दमतच नाही, हे नुसतंच खात सुटलं. देईल ना.
A few moments later.
मित्रांनो, फायनली पोचलोय रूमवरती. 5:30 झाले. आता बॅग घेणार आणि आझमगडला रवाना. सगळ्यांच्या पेट्या पडल्यात, चालून चालून दमलेत सगळी.
A few moments later.
मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजलेत आणि ह्याला बघा चहा प्यायची, ते पण बसमध्ये घेऊन आलाय.
कशी आहे?
अरे पी की, मस्त आहे ना? Wow, nice.
Very nice.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळीचे 11 वाजलेत. प्रांजलच्या घरी पोहोचलोय रात्री. डान्स बिन्स केला मस्तपैकी. हा बघा, ज्याचं लग्न आहे तोच कामं करतोय आणि हा कामगार तो मुंबईवरून आणलाय. हे बघा मित्रांनो, आचारीचं डिमोशन झालंय कामगारमध्ये.
तर मित्रांनो, हे बारीक बुंदी पाडायची चालू आहे, जिचे नंतर लाडू बनवणार. हे प्रांजलच्या ससुरालला घेऊन जायचं आहे म्हणून हा कार्यक्रम चालला आहे सगळा. प्रांजलचे काका व्यवस्थित काम करतायत हे बघितल्यावर म्हणलं चला जरा गावचा फेरफटका मारून येऊ.
कभी खुशी कभी गम.
यही नहीं, अभी और सुनिए।
आणि मनी गार वाटतंय, गार वाटतंय.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
बघा मित्रांनो, लहानपणीचे खेळ आठवले त्यांना. आता कंबर साथ देत नाही त्याला, तरी पण ट्राय करतोय. जा लेके आ, अभी लेके आ. ए हट जा हट जा, ये देख ये देख. अरे नाही उडणार ती. अरे ती दिली ना, ती घे ना. क्या लोग है रे, खेलना भी नहीं आता है लोग को.
मेरा है ना फ्रेम. मार इसको.
गण्याच्या तोंडावर मार.
तुम्ही मारा आणि तुम्हीच पळा. अरे तीन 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 चान्स होगा, लास्ट चान्स, लास्ट चान्स.
सबसेल फेल झालाय, सबसेल फेल झालाय. बचपन में खेला खेला बोल रहा है और इधर ही मार रहा है.
हमारे इधर न्यूज आई थी, वो भाला फेंकता था, किसी ने भाला फेंका था सच में, फेंकनी नहीं है स्कूल में.
तासलं नाही त्याला जास्त.
उसके ऊपर ही डाल दिया था.
हाँ, भाला लग गया था इधर.
एक लास्ट, एक लास्ट.
चल चल, ये फेल हो गया साला. मेरे सामने कोई नहीं टिक पाएगा, उड़ेगा नहीं.
वो देखो देख, अब इसका मजा देखा, इस मरवा लिया.
मित्रांनो, हा बघा सस्ता फोटोग्राफर बघा, गेलं तो पक्षी उडून तोपर्यंत. फोटो काढायच्या आधीच तो पक्षी उडून गेला.
जबेवाली काळी मैना.
हे जब्या इकडं आहे, जब्याला फोटो बी गावला नाही. वाईट झालं जब्यासोबत.
A few moments later.
3.5. हा, एक दोन तीन, तीन साडेतीन, अडीच, ढाई, हा.
ढाई,
एक दो तीन, काट दिया, काट दिया.
दो, तीन,
काय दिया?
3.5.
सुसु सुसु. अरे क्या,
तीन वर एक दोन तीन आणि अर्ध.
येऊन जाऊन
अरे कोई हीरो है तो हीरो है, कोई हीरो नहीं है उसमें, हीरो नहीं है.
कोई नहीं है, सब सब सब
त्रिदेव, त्रिदेव.
त्रि त य र ल.
तातैया तातैया ओ.
अच्छा.
तातैया तातैया ओ.
ये
हा तमाशा तमाशा.
नाही, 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 समजलं तो.
मेरे को पता चल गया.
हा, अरे यार, उसका हिम्मत वाला.
मैं पहचान पहिला.
पहिला.
अरे नहीं आएगा रे.
ता थ.
तमन्ना का मूवी है.
हाँ.
कुछ तो एक्टिंग कर सकता है, कलर बता सकता है या फिर
अरे कलर बिलर बताना कोई और. कलर क्या उसमें मूवी में कलर कौन सा?
सलमान.
घातक.
अरे ये कौन सा है? अम्मा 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 अम्मा.
हुप्पा हुया, हुप्पा हुया.
आंबा.
नाही पटलाय.
अंबे माते, अंबे माता.
अरे गलत आलं.
ए हो गया ना एक 3 मिनट है.
नहीं, और 3 मिनिट है ना.
पोस्टर बॉय.
हा.
बजरंग बली,
ए,
आपण हिंदी ठेवलंय, तू मराठी कुठून आणतो पोस्टर बॉय?
बजरंग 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 बली.
इंग्लिश हिंदी मध्ये पण आहे ना पोस्टर बॉय?
आहे का?
हिंदीत पण आहे.
क्या हो?
कर कर कर, कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
त्राईमाम.
हाँ?
त्राही माम, त्राही माम.
त्राहिमाम.
त्राहिमाम.
अम्मा मामा बोलतोय अम्मा.
अरे.